महानगरपालिका इलेक्शन सुरू व्हायच्या आधी मी आपल्या राज्याच्या उद्योगमंत्र्यांना भेटलो, उदय सामंत साहेबांना, आणि त्यांना पत्र दिलेलं आहे की आपल्या करमाळा एम I D सीची बैठक लवकरात लवकर लावा आणि त्याची समस्या सोडवा. आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की नगरपालिका आणि झेडपी इलेक्शन झाल्यानंतर फेब्रुवारी महिन्यात करमाळा एम I D सीच्या बाबतीतली बैठक लावली जाईल आणि तिथले प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं जाईल. कुकडीचा विषय काढला, कोणतर बोललं असं तुम्ही बोलला इथं, काल कोणीतर वीटमध्ये भाषणं केली. अहो, कुकडी निसर्गाच्या कृपेने ह्यावेळेस शंभर टक्के भरले. कॅनॉलने कधीच भरत नाही ते वरून आलेल्या पाण्यातून. मागील तलाव कुकडीच्या ह्याच्यातून कधी भरलाय का? नाही भरला. आधी त्यात पाणी आणा म्हणा, तुमचं एक वर्ष झालं सरकार आहे. मागील तलाव भरा, ते कुकडीचे जेवढे कॅनॉल आहेत त्याचं टेलपर्यंत पाणी पोचवायचं काम करा. तुम्ही पालक आहे या जिल्ह्याचे, ते पालकत्व इमानदारीने स्वीकारा, इमानदारीने लोकांपर्यंत पोहोचवा. गेल्या एक वर्षामध्ये पत्रकार बांधवांना विनंती आहे, सर्च करून बघा, पंतप्रधान सडक योजनेतनं एक रुपयाचं नवीन काम गेल्या आर्थिक वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यात आलं का? घरकुल आली, त्या घरकुलाचे हप्ते पहिलाच हप्ता मिळाला, त्याच्या पुढचा हप्ता आजपर्यंत मिळालेला नाही. पाणी पुरवठा योजना, तरुण पिढी रेडिओ ऐकत नसेल सकाळचा, तर वयस्कर मंडळी सकाळचा रेडिओ ऐकत असतील, सकाळच्या बातम्या आवर्जून ऐकत असतील. ती एक जाहिरात लागती, हर घर नल आणि हर घर पाणी. जिल्ह्यातल्या नव्वद टक्के पाणी पुरवठा योजना ह्या अशा बंद पडलेल्या आहेत, एक रुपयाचा निधी आजपर्यंत आलेला नाही. जिल्हा परिषदेत कुणाचीच सत्ता नाही. सत्ता कोण चालवत होतं? संबंधित मंत्री आणि अधिकारी. काल दोन दिवसापासून सोलापूर जिल्ह्यात नुसता घोषणांचा पाऊस ऐकतोय. आमचा माणूस निवडून द्या, वीस कोटी देतो, पंचवीस कोटी देतो. मग तुमची माणसं प्रत्येक गावात नव्हती काय आजपर्यंत? मग त्यांच्या सांगण्यावरून आजपर्यंत रायगावचा रस्ता का केला गेला नाही? हा प्रश्न जनतेने मनात घेतला पाहिजे, विचारात घेतला पाहिजे. म्हणजे इलेक्शन आलं की मोठी मोठी आश्वासनं द्यायची आणि जनतेची दिशाभूल करण्याचं काम या लोकांनी, या मंडळींनी केलेलं आहे. तर त्यांना माहीत नाही सोलापूर जिल्ह्यातील जनता कोणाच्या धमकीला घाबरत नाही, इथले नेते मंडळी सुद्धा घाबरत नाही आणि घाबरणारही नाही. आणि संतोष वारे आणि त्यांच्या सुविद्य पत्नींबरोबर बोलायचं जर झालं त्यांच्यावरती, मागे जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले, मी जवळून पाहिलेलं आहे आणि पळणारा कार्यकर्ता आहे, कष्ट करणारा कार्यकर्ता आहे, मी जवळून पाहिलेला आहे. मला थोडं खटकलं तुमचं भाषण. तुम्ही एक उदाहरण दिलं शिळी आणि बोकड. संतोष वारे, तुम्ही शरदचंद्रजी पवार आणि विजयसिंह मोहिते पाटलांचा मावळा आहे, शिळी आणि बोकड नाही, अजिबात घाबरायचं नाही. आणि इथल्या पक्षाच्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लावायला कोणी मला फोन लावायचा, फक्त बघतो पुढचा कार्यक्रम काय लावायचा, अजिबात चिंता करायची नाही. ही लढाई धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य कुटुंबातली तुम्ही उमेदवार मंडळी आणि जनता असे. आणि आमच्या आजोबांनी एक शिकवण दिलेली, जीवा जीवमान असेपर्यंत जनतेची सेवा करा. आणि जीव वळवून टाकणाऱ्या कार्यकर्त्यांवरती इमानदारीने साथ देणाऱ्या कार्यकर्त्यांबरोबर त्याच पद्धतीने आम्ही राहायचं, ही आमच्या कुटुंबाची शिकवण आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करायची नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून मी काम करीन आणि या मतदारसंघातली कामं कशी होत नाहीत आणि कसा निधी आणता येतोय या दृष्टिकोनातून माझी साथ जे जे करमाळा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे आहेत त्या सगळ्यांना माझी साथ असेल. त्यामुळे बिनधास्तपणाने तुम्ही काम करा, लढा. आणि मला एक आनंद झालेला आहे की तुम्ही इलेक्शनला उभे राहिलेला आहे. सुरुवातीलाच बोलणार होतो मी की जी ही गर्दी दिसती इथंच तुमचा विजय झालेला आहे सगळ्यांचा. सांगायची सुद्धा गरज नाही, आजच निकाल लागलेला आहे. नऊ तारखेची पेटी आजच फुटलेली आहे इथं. ते पाऊसच पडणार आहे त्या दिवशी. या वर्षी जसा पाऊस पडला तसाच पाऊस पडणार आहे.